भारतीय जनता पार्टीच्या पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून प्रभाग क्रमांक सव्वीसमधील जाधव टाउनशिप सुंचाळे शिवार येथील श्री संत सावतामाळी मंदिर सभामंडप लोकार्पण सोहळा माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, ग्रामविकास आणि पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते फीत कापून कोनशिलेचं अनावरण करून उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन, आमदार सीमाताई महेश हिरे, आमदार देवयानी फरांदे, लक्ष्मण सावजी, प्रशांत जाधव, महेश हिरे, अलकाताई अहिरे, भाग्यश्री डोमसे, भागवत आरोटे, मधुकर जाधव, अविनाश पाटील, बाळासाहेब पाटील, यशवंत पवार, बाबुलाव महाराज, बाबुलाल महाजन, नागराज माळी, रश्मिताई भेंडाळे, अनिल माळी, अशोक पवार, संदीप तांबे, सुखदेव माळी, मच्छिंद्र माळी. भारतीय जनता पार्टीच्या पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून प्रभाग क्रमांक सव्वीसमधील जाधव टाउनशिप सुंचाळे शिवार येथील श्री संत सावतामाळी मंदिर सभामंडप लोकार्पण सोहळा माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, ग्रामविकास आणि पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते फीत कापून कोनशिलेचं अनावरण करून उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन, आमदार सीमाताई महेश हिरे, आमदार देवयानी फरांदे, लक्ष्मण सावजी, प्रशांत जाधव, महेश हिरे, अलकाताई अहिरे, भाग्यश्री डोमसे, भागवत आरोटे, मधुकर जाधव, अविनाश पाटील, बाळासाहेब पाटील, यशवंत पवार, बाबुलाव महाराज.
शिरोमणी सावता महाराजांची पुण्यतिथी, काल नामदेव महाराजांची पुण्यतिथी झाली, अण्णाभाऊ साठे यांची जयंती झाली. आणि आज आपल्याकडे ताईंनी सुंदर असा सभामंडप तीस लाख रुपये आमदार फंडातून देऊन नुसतं मंदिर तर झालेलंच होतं, आपण अथक प्रयत्नातून आपल्या सगळ्या नगरसेवकांनी आपण मदत केली आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत देऊन या ठिकाणी मंदिर उभं केलं होतं. पण त्यासमोर ते सुंदर असं सभामंडप की ज्यामध्ये बसता येईल, ज्यामध्ये सामाजिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, विसावा त्या ठिकाणी घेता येईल, असा अतिशय सुंदर असं सभामंडप त्या ठिकाणी तीस लाखामधून साकारलेला आहे आणि त्याचा आज आपण लोकार्पण सोहळा करतोय. त्याचा लोकार्पण सोहळा झाला, आजपासून आपल्या सगळ्यांसाठी ते उघडं झालेलं आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो.
संत
महाराजांच्या मंदिराच्या समोर सभा मंडपाचं लोकार्पण करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित झालेले आदरणीय पालकमंत्री, माजी पालकमंत्री, त्याचबरोबर पर्यटन मंत्री, ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या सहकारी देवयानीताई फरांदे, लक्ष्मणराव सावजी, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांचं स्वागत करते, हार्दिक स्वागत करते. कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, असं म्हणत संत सावतामाळी महाराजांनी मातीशी असलेलं नातं, शेतीचं महत्त्व आणि श्रमदान हे आपल्याला नेहमी शिकवण दिलेलं आहे. त्यांच्या शिकवणीतून निसर्गाचं प्रेम, त्याचबरोबर साधेपणा आणि श्रमाचं महत्त्व त्यांनी आपल्याला नेहमी सांगितलेलं आहे. या विचारांची ज्योत अशीच तेवत राहावी अशी मी आजच्या या पुण्यतिथीनिमित्त आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन सावतामाळी महाराज यांना करते. इथे आपण आपला कार्यक्रम सुरू होण्याआधी हबप किरकाडे महाराज, त्याबरोबर लहूजी महाराज यांचा कीर्तनाचा सुश्राव्य असा कार्यक्रम सुरू होता. त्यांनी जवळपास दहा वाजेपासून इथे कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानते. या मंडळाचे सर्व पदाधिकारी अनिलजी माळी, त्याचबरोबर सर्व मच्छिंद्र माळी, त्यांचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज हा सभा मंडप आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने इथे साकारला गेलेला आहे. खरं तर आपल्या या चुंचाळे या परिसरात मी आत्ताच भाऊंना सांगत होते की हा आमचा ग्रामीण भाग होता. चुंचाळे गाव असेल, सातपूर असेल, त्याचबरोबर गंगापूर गाव असेल, अंबड गाव असेल, ही सगळी गावं ही आपल्या शहराला म्हणजे महानगरपालिकेला जोडलेली आहेत. आणि हे जोडल्यानंतर आपण बघितलं असेल की इथे अजूनही डेव्हलपमेंट या सुरू आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात इथे वसाहती वाढलेल्या आहेत. रोज एक नवीन बिल्डिंग उभी राहते, परंतु आपल्याला मूलभूत सुविधा या आपल्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असतील, हे सर्व सुविधांची कामं ही सर्व सुरू आहेत आणि अनेक मंदिरं देखील आहेत. मला सांगायला आनंद वाटतो भाऊ की हा आपला खूप अतिशय धार्मिक मतदारसंघ आहे आणि इथे सर्व मंदिरं आपल्याला या मतदारसंघात बघायला मिळतील. जवळपास आतापर्यंत दीडशेच्या वर अशी सभा मंडप आपल्या या निधीतनं बांधले गेलेले आहेत आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपण बघतो की हा परिसर मतदारसंघ हा कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे आणि त्यामुळे घरंही लहान असतात. आपण बघतो की अगदी दोन रूमचं घर असेल तर त्यांना हा सभा मंडप असल्यानंतर किंवा समाज मंदिर असल्यानंतर त्यांना तिथे अनेक कार्यक्रम घेण्यासाठी देखील उपयोग होतो.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.